अष्टांग हृदय सद्वृत्त भाग 168, 17 फेब्रुवारी 2024, शनिवार. उपविभाग 113. प्रसूतीनंतर उदर-पट्टबंधन म्हणजेच पोटाला कापड बांधणे. गर्भधारणा, प्रसूती आणि बाळाला दूध पाजणे हा कालावधी. गर्भधारणा, प्रसूती, मातृत्व याविषयीची आयुर्वेदोक्त शास्त्रीय माहिती की जी गुगलवर उपलब्ध नाही. रज, आर्तव, मासिक पाळी, मेन्सेस भाग 15. प्रसूतीनंतर उदर-पट्टबंधन म्हणजेच पोटाला कापड बांधणे. पूर्वीच्या काळी प्रसूती ही नैसर्गिक पद्धतीनेच होत असे, परंतु आता ती सिझेरियन या पद्धतीने सुद्धा शक्य असते. दोन्ही प्रकारच्या प्रसूतीपूर्वी साधारणतः 280 दिवस बाळ, गर्भोदक आणि अपरा म्हणजेच फीटस, ॲम्निऑटिक फ्लुइड आणि प्लासेंटा या तीन गोष्टी म्हणजे काही किलो वजन हे पोटामध्ये सातत्याने वाढत्या क्रमाने धारण केलेले असते त्या स्त्रीने, गर्भिणीने, होणाऱ्या आईने. आणि अशा प्रकारचा एक संघात, एक रक्तमांसाचा गोळा, एक पृथ्वी जल महाभूत प्रधान संघटन हे सातत्याने अनेक महिने पोटात असते. त्याची त्या होणाऱ्या आईच्या शरीराला आणि तिच्या बुद्धी, विचार, भावना यांनाही सवय झालेली असते ते वागवण्याची, सांभाळण्याची, वाहून नेण्याची, निभावण्याची. आणि प्रसूतीच्या दिवशी साधारणतः 24 तास ते अगदी लवकरात लवकर म्हणजे 1-2 तासातच हा 9 महिने सांभाळलेला रक्तमांसाचा गोळा पोटातून, शरीरातून बाहेर निघून येतो आणि एक प्रचंड रिकामेपणा, एक पोकळी, व्हॅक्यूम स्त्रीच्या गर्भाशयात, पोटात, शरीरात तयार होते. आणि जितका काळ गर्भधारणा केलेली आहे म्हणजे साधारणतः 8-9 महिने, त्या तुलनेत हे सगळं शरीरातून बाहेर पडण्याचा कालावधी अत्यल्प असतो. म्हणजे जणू काही अचानकच हे सगळं शरीरातून बाहेर पडतं. याला असात्म्य असं म्हणतात, कारण ते हळूहळू बाहेर पडत नाही, तर एकूण गर्भधारणेच्या काळाच्या तुलनेत फारच कमी वेळात सगळं शरीरातून बाहेर पडतं. या अतिशय कमी वेळात झालेल्या घटनेमुळं एक जणू धक्का बसतो. बदलाची सवय नसलेल्या परिस्थितीत त्या बदलाला अचानक सामोरं जाणं हे अवघड असतं.
टू ॲक्सेप्ट the change याला नेहमीच इनर्शिया असतो आणि असा बदल जेव्हा फार वेगाने घडतो तेव्हा वातप्रकोप होतो. शरीराला ते स्वीकारायला वेळ लागतो. घरात पाहुणे रावळे आलेले असतात. वृद्ध माणसं, आपल्या वयाची माणसं, तरुण मुलं मुली, लहान चिल्ली पिल्ली यांचा गलबला, गोंधळ, आरडाओरडा, संवाद, गप्पा, बोलणं हे चालू असतं. आणि अचानक एक दिवस पाहुण्यांची त्यांच्या घरी परत जायची वेळ येते आणि ते घरातून सगळेजण बाहेर पडतात. तेव्हा पाहुणे निघून गेल्यानंतर कसं घर अतिशय ओकंबोकं, अंगावर येणारं, खायला उठणारं घर असं वाटतं. काही वेळाकरता अगदी नकोसं वाटतं. घर फर्निचरने, सामानाने भरलेलं असतं, पण बदलीच्या वेळी किंवा इतर काही कारणाने ते राहतं घर सोडून अन्यत्र जाण्याची वेळ येते. तेव्हा सामानाची आवराआवर, बांधाबांध करून सामान घरातून बाहेर काढून ट्रकमध्ये भरलं जातं. तेव्हा आपण रिकाम्या घरात परत येतो आणि आपला नेहमीचाच आवाज एकदम मोठा वाटायला लागतो, कारण घरातली वस्तून वस्तू बाहेर पडलेली असते, घर प्रचंड रिकामं झालेलं असतं आणि म्हणून मग त्यात तो आवाज घुमतो. याचा अर्थ जेव्हा एखाद्या ठिकाणावरून, स्थानातून तिथे बराच काळ प्रस्थापित असलेलं पृथ्वीजल म्हणजे मूर्त अशा स्वरूपातल्या बाबी बाहेर पडतात तेव्हा तेथे वायू आणि आकाश यांची निर्मिती होते. प्लस निघून जातं, मायनस बाकी राहतं. हेच प्रसूतीच्या वेळी स्त्रीच्या शरीरात घडतं. 8-9 महिने सांभाळलेला, वागवलेला पिंड, बाळाचा देह, रक्तमांसाचा गोळा हा अल्पावधीत शरीरातून बाहेर पडल्यानंतर तेथे वायू आणि आकाश हे पृथ्वी आणि जल यांची जागा घेतात. आणि आपण पूर्वी पाहिलेलं आहे की वायू आणि आकाश हे अपतर्पण करणारे, शरीराचा क्षय करणारे, बलहानी करणारे, दमवणारे, श्रमवणारे, थकवणारे असे घटक आहेत. शिवाय प्रत्यक्ष प्रसूतीच्या काळात अतिप्रचंड वेदनांना ती आई सामोरे जात असते. त्यावेळी होणाऱ्या प्रचंड हालचाली, कटी, कंबर, पेल्व्हिक, ओटीपोट या क्षेत्रातील अस्थि, संधी, स्नायू म्हणजे बोन, जॉईंट्स, मसल यांच्या बाबतीत खूप उलघाल, उलथापालथ होत असते. आणि या काळातील चलगुणाच्या वृद्धीमुळे, हालचालीमुळे, मुव्हमेंट्समुळे वातप्रकोप अजूनच जास्त होतो. म्हणूनच प्रसूतीनंतर पुढील काही आठवडे, महिने या वातशमनासाठी शरीराची झालेली हानी दोन्ही स्वरूपातली बलहानी आणि देहातील घटकांची हानी म्हणजे मूर्त स्वरूपातील आणि क्रियासामर्थ्य शक्ती स्वरूपातील अशी दोन्ही प्रकारची हानी पुन्हा भरून काढण्यासाठी आहार आणि विहार, अन्न आणि विश्रांती याद्वारे प्रयत्न करणे आवश्यक असते.
आता जिथे नैसर्गिक प्रसूती होत नाही, अगदी वेदनाविरहित अशी सिझेरियन पद्धतीने प्रसूती होते, त्यातही कमरेच्या भागात मोठे इंजेक्शन दिले जाणार असते स्पायनल ॲनेस्थेशियासाठी आणि प्रत्यक्ष पोट आणि आतील 3 इंच जाडीचं गर्भाशय कापून काढून त्यातून बाळाला बाहेर काढल्यानंतर पुन्हा तो गर्भाशयाचा एवढा मोठा स्नायू मसल शिवून काढणे, त्याच्या वरच्या पोटाची त्वचेची जखम शिवून काढणे आणि त्यातून मूळची घटना घडतेच, ती म्हणजे 8-9 महिने सांभाळलेला, धारण केलेला, वागवलेला बाळाचा देह, पिंड, रक्तमांसाचा गोळा हा सिझेरियनमध्ये सुद्धा फारच अल्पावधीत शरीरातून पोटातून बाहेर येतो आणि पुन्हा तेवढाच रिकामेपणा, पोकळी, व्हॅक्यूम तिथे तयार होतोच. प्रसूतीची पद्धती बदलली असली तरी आतली पोकळी ही निर्माण होणारच असते. जरी प्रसूतीच्या वेदना सहन कराव्या नाही लागल्या तरी शस्त्रकर्म झाल्यामुळं त्यातून रिकवर होण्यासाठी, बाहेर पडण्यासाठी, पूर्वस्थितीला येण्यासाठी काही काळ हा लागतोच. आणि जेव्हा कुठलेही शस्त्र शरीरावर चालवलं जातं तेव्हा पुन्हा वातप्रकोप हा होणारच असतो, तो अटळच असतो. म्हणजे प्रसूती ही नैसर्गिक पद्धतीने झालेली असो किंवा सिझेरियन पद्धतीने झालेली असो, दोन्हीमध्ये स्त्रीच्या शरीराची बलहानी आणि देहघटकांची हानी ही होतच असते. आणि म्हणूनच यातून होणाऱ्या वायू आकाशाच्या वृद्धीला, वातप्रकोपाला शमवण्यासाठी आणि पुन्हा एकदा शरीराची, देहघटकांची, शरीरबलाची हानी, क्षय, झीज भरून काढण्यासाठी शास्त्रसंमत आणि परंपरागत असे उपचार आपल्या समाजात केले जात असतात. आधुनिक शास्त्राच्या, मॉडर्न मेडिसिनच्या विरोधामुळं यातील अनेक चांगल्या परंपरा, चांगले उपाय आता बाजूला पडले आहेत. परंतु सजगपणे समाजाने पुन्हा एकदा याच्यावर शांतपणे विचार केला तर त्यातील ज्या परंपरा हितकारक आहेत त्यांची पुनःप्रस्थापना होणे हे निश्चितपणे शक्य आहे. एवढा प्रचंड वातप्रकोप झालेला असल्यामुळं सूती केला म्हणजे प्रसूती झालेल्या स्त्रीला, आईला संपूर्ण देहभर तेलाचा अभ्यंग करून सोसवेल इतक्या, पण अंगाला ऊब मिळेल, शेक बसेल इतक्या उष्ण पाण्याने स्नान घालणे हा उपक्रम हितकारक असतोच. त्यासोबतच नुकत्याच जन्माला आलेल्या बाळाची वाढ ही योग्य प्रकारे व्हावी यासाठी त्यालाही संपूर्ण देहाला तेलाचा अभ्यंग आणि उष्ण पाण्याने स्नान हे करणं योग्यच आहे.
त्यानंतर अन्य कुठलेही काम करू न देता पूर्ण विश्रांतीसाठी शय्येवरती, बिछाण्यावरती, बेडवरती झोपून त्याखाली निखाऱ्यांद्वारे ऊब मिळत राहील असे उष्ण वातावरण, उबदार वातावरण असलेल्या कक्षामध्ये, रूममध्ये, खोलीमध्ये सूतिका आणि बाळ, बाळ आणि बाळंतीण, आई आणि शिशु, माता आणि तिचं वत्स यांच्या विश्रांतीची व्यवस्था करणं हे योग्य असतं. यासोबतच धूपन, धुरी देणे हाही एक उपक्रम केला जातो. स्नानानंतर शरीरावरती ओलावा, आर्द्रता, ह्युमिडिटी टिकून राहू नये, कारण ती तशी राहिल्यास फंगल इन्फेक्शन होणे, अंगावरती पुरळ येणे, खाज सुटणे असे होणे शक्य असते. म्हणून धुरी, धूपन याद्वारे शरीराच्या सर्व भागातील, विशेषतः त्वचेला घडी पडते, स्किन फोल्ड असतात, अशा ठिकाणची आर्द्रता शोषून घेतली जाते. म्हणून धुरी देणं, धूपन करणं हे निश्चितपणे योग्य आहे. आणि म्हणूनच बेडच्या खालून, शय्येच्या खालून, अंथरुणाच्या खालून ती ऊब, उष्णता, धूर, धुरी, धूपन हे त्या बाळापर्यंत, बाळाच्या आईपर्यंत, त्यांच्या कपड्यांपर्यंत, अंथरुणांपांघरुणांपर्यंत व्यवस्थितपणे पोचावं यासाठी त्या काळी बाजलं, बाज, दोरीने विणलेली एक कॉट, लाकडी चार पाय असलेली अशा प्रकारची असायची. आता मात्र रेडीमेड बेड असल्याने खालून धुरी देणं हे बऱ्याच वेळेला अशक्य असतं. केवळ शरीरालाच नव्हे तर सूतिका आणि बाळ या दोघांनी परिधान करण्याची जी सुती सैलसर वस्त्रे आहेत, लूज कॉटन गारमेंट्स, त्यांनाही योग्य प्रकारे धुरी धूपन दिली गेली पाहिजे. अर्थातच यामध्ये कुठेही त्या धुरामुळे श्वासाला त्रास होणार नाही, गुदमरणार नाही, घुसमटणार नाही याची काळजी घेतलीच पाहिजे, हेही तितकंच सत्य आहे. धुरी धूपन हे पटत नसेल, शक्य नसेल तर दोघांचेही कपडे हे कडक उन्हात किंवा ड्रायरमध्ये संपूर्णतः वाळून शुष्क झालेले आहेत याची खात्री करून मगच ती वस्त्रे, कपडे वापरायला दिली पाहिजे. सूतिका आणि बाळ जिथे विश्रांती घेणार आहेत तो कक्ष, खोली, रूम ही जर निखाऱ्यांच्याद्वारे उबदार करणं हे पटत नसेल, शक्य नसेल तर आता विविध प्रकारचे वॉर्मर, रूम हीटर मिळतात, त्यांचाही वापर करणं योग्य आहे. याचबरोबरीने कितीही धुरी, धूपन, हीटर, वॉर्मर वापरले तरीही संपूर्ण अंगाला वेखंड किंवा मुस्ता अशा प्रकारच्या चूर्णाचे उद्वर्तन करणे, डस्टिंग करणे हे उपयोगी होऊ शकते.
शीतकाळामध्ये, थंडीमध्ये वेखंडासारखे उष्ण आणि उष्ण काळामध्ये ऑक्टोबर हीट किंवा मार्च ते मे जून या उष्ण काळामध्ये मुस्ता यासारखे शीतगुणाचे चूर्ण उपयोगी ठरते. तरीही ती सूतिका ते बाळ यांच्यासाठी नेमकं काय योग्य आहे असं वैद्याच्या सल्ल्याने ठरवणं हितकारक असतं. नवजात शिशु जन्माला आल्यानंतरच्या काही आठवड्यांकरता 24पैकी बरेचसे तास ते झोपेमध्येच असते. केवळ भूक लागल्यानंतर मातृदुग्ध पिण्यापुरते ते जागे असते. इतकी विश्रांती लाभणं हे त्याच्या वाढीसाठी, आरोग्यासाठी आवश्यक असतेच. शक्य होईल तर तितकीच विश्रांती मागील 9 महिने भारवहन करून आणि प्रसूतीच्या वेळेत प्रचंड वेदनांमुळे क्लांत, श्रांत, म्लान, ग्लान, थकून गळून गेलेल्या, मलूल झालेल्या आईलाही मिळायला हवीच. उगीचच करिअर, जॉब, व्यवसाय, नोकरी, घरचं कोण करेल अशा विविध प्रकारच्या स्वतः घेतलेल्या किंवा इतरांनी दिलेल्या दडपणापोटी, प्रेशरपोटी वर्क फ्रॉम होम किंवा वर्क इन होम किंवा कामाच्या ठिकाणी जाऊन पुन्हा स्वतःला कामाला जुंपून घेणं हे योग्य नसतं. त्याने तात्कालिक धनार्जन किंवा समाधान मिळाले तरी दीर्घकालासाठी आरोग्य बिघडून जाणे आणि पुन्हा ते निस्तरता न येणे असे संभवते. ज्यांची प्रसूती ही कमरेतील इंजेक्शन, पोटावरचा छेद, इन्सिजन, सिझेरियन या पद्धतीने झालेली आहे त्यांना पुढे दीर्घकालीन आयुष्यभर कंबरदुखी मागे लागते असे एक सर्वसामान्य निरीक्षण आणि अनुभव आहे. त्या सूतिकांनी स्वतःच्या कमरेची काळजी घेण्यासाठी आवश्यक तेवढी विश्रांती त्या काळात घेतलीच पाहिजे. अनेक आठवड्यांकरता किंवा अनेक महिन्यांकरता गर्भिणीच्या पोटामध्ये पृथ्वी, जल यांचा साठा असतो आणि तो अचानक निघून गेल्यानंतर त्या त्वचेला एक ओघळलेपणा येतो. तो येऊ नये म्हणून पोटाच्या त्वचेला नाभी ते ओटीपोट या भागात तेल आणि तूप एकत्र करून ते चोळून जिरवून त्याच्यावर सुती कापड पूर्ण रुंदीमध्ये 2 ते 3 वेढे घेऊन लपेटून बांधले पाहिजे. खूप घट्ट नाही, खूप सैल नाही, पण पुन्हा पोटाची त्वचा ही पूर्वपदाला, पूर्वस्थितीला यावी यासाठी यमकाक्तम वस्त्रपट्टम विवेष्टयेत, म्हणजे तेल तूप चोळून त्यावर सुती कापड 2-3 वेढे घेऊन मध्यम दृढपणे घट्टपणे बांधणे हे हितकारक असते. यासोबतच बाळासाठीचं स्तनपान, त्याला दूध कमी पडणे, अधिक होणे, बाळाची भूक न भागणे, मातृदुग्ध उपलब्ध नसणे किंवा कमी पडत असेल तर त्यासाठी काय विकल्प असावेत? बाळाच्या जन्मानंतर पुढील वर्षभरात वजन वाढणे व योग्य प्रकारे वाढ होणे, माइलस्टोन्स यासाठी आई आणि बाळ यांचे आहार काय असावे आणि यासोबतच पारंपरिक पद्धतीचे स्नेहन स्वेदन म्हणजेच तेल लावून चोळणे, शेकशेगडी, बाळगुटी, हळीवाचे, अळीवाचे, मेथीचे, डिंकाचे लाडू याविषयीचे समज अपसमज आणि शास्त्रीय आयुर्वेदोक्त माहिती याविषयी पुढील काही भागात पाहूया. देहवाक् चेतसांचेष्टा प्राक्श्रमाद् विनिवर्तयेत आणि न पीडयेदिंद्रियाणि हे दोन श्लोक आपण एकत्र पाहत आहोत. डिस्क्लेमर, या उपक्रमात व्यक्त होणारी मतं ही सर्वथैव योग्य, अचूक, बरोबर, निर्दोष आहेत असं लिहिणाऱ्याचे म्हणणे नाही. हे लेख म्हणजे वैयक्तिक मत, आकलन, समजूत असल्यामुळे याच्यामध्ये काही उणीवा, कमतरता, दोष असणे शक्य आहे. ही संभावना मान्य करून आणि स्वीकार करूनच हे लेख लिहिले जात आहेत. त्वदीय वस्तु गोविंद तुभ्यम एव समर्पये, तेरा तुझको अर्पण क्या लागे मेरा. श्रीकृष्णार्पणमस्तु. सर्वाधिकार सुरक्षित. All rights reserved. Copyright Vaidya Rishikesh Balkrishna Mhetre, MD Ayurveda, MA Sanskrit, Ayurveda clinics at Pune and Nashik. आमचा मोबाईल नंबर 9422016871. आमचं यूट्यूब चॅनल www.youtube.com/MhetreAyurveda/. आमची वेबसाईट www.mhetreayurveda.com. या लेखाविषयीची अधिक माहिती ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सर्व विशिष्ट संबंधित लिंकसहित दिलेली आहे. ती उत्सुक जिज्ञासू सन्मित्रांनी पाहावी. नमस्कार.